शेणखतावर आपण प्रक्रिया करत आहोत. शेणखतावर आपण हे औषध पाण्यामध्ये मिक्स करून 2 किलो गूळ, 200 लिटर पाणी, 5 लिटर ह्युमस आणि 5 लिटर बायोपॉवर टाकून आपण मिक्स करून इथं खड्डे टाकून, खड्डे मारून त्याच्यात औषध टाकत आहोत. याचं कार्य आहे डिकम्पोजिशनचं. शेणखत चांगलं जर डिकम्पोज झालं तरच आपल्या रानामध्ये ते चांगलं कार्य करतं, नाहीतर फंगल इन्फेक्शन वाढी लागतं. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि शेतकऱ्याला परत एकदा विनंती आहे की कच्चं शेण शेतामध्ये टाकू नका. कच्चं शेण जर शेतामध्ये टाकताल तर ॲटोमॅटिक रोगराई वाढेल आणि तुमचं उत्पादन अर्थातच कमी येईल. कोण आलं?
हॅलो, हां, गेलं? नाही गेली माय, जाऊ द्या तुमच्या आकारण पाहायला माय गेली. चाल ना मग.